नमस्कार, मी मंजल स्वागत करतो Shrivardhan व्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. आजचा व्हिडिओ काय खास नाहीये. आज म्हणजे फ्रँकली तुम्हाला सांगतो, तुम्ही Shrivardhan फिरायला येणार असाल तर मेघरा करून एक छोटासा गाव आहे, तर तुम्हाला बोरली रोडवर तुम्हाला पाहायला मिळेल. छोटासा टर्न आहे, तुम्हाला गुगल मॅपवर रस्ता भेटेल. पण इथे येऊन तुम्हाला खास म्हणजे बघायसारखं तर असं आहे ना की जी सीनरी आहे ना इकडची, हा जो रोड आहे समोरचा तो एक नंबर आहे. तो तुम्हाला बघायची खूप मजा येईल. फोटोज व्हिडिओज साठी तुम्हाला खूप असं चांगलं वाटेल या रोडवर येऊन. तर चला मी तुम्हाला दाखवतो थोडा थोडा. तर आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर हे जे माउंटनस व्ह्यू आहे ते एक नंबर आहे. इथे तुम्हाला खूप चांगला व्ह्यू दिसणार. तर आता आपण मेघरा शाळेच्या इथे पोहोचलेलो आहोत. ते तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही मेघराची शाळा आहे. आणि आता आपण प्रॉपर मेघरामध्ये एंटर करणार आहोत. आणि चला तर जाऊया पुढे आता. इथे रील्स आणि फोटोशूटसाठी ही जी प्लेस आहे ती एक नंबर. इथे खूप लोक येतात याच कामात. हा ऍक्च्युअल मध्ये खूप आत आहे, म्हणजे इथे जास्त तर लोक तुम्हाला सांगत नसतील, ब्लॉगर सांगत नसतील, म्हणून मी या जागी स्पेशल आणि किलोमीटर ट्रॅव्हल करून खूप चांगले, खूप सुंदर. समोर एक दिसतंय व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत बाय.